पुसेसावळी गावातील घराघरातील कचरा गोळा करण्यासाठी सुमारे 22 वर्षांपासून कार्यरत असलेल्या मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टरचा वारंवार बिघाड होत असताना सध्या झालेल्या बिघाडामुळे सुमारे 15 दिवसांपासून घरातील कचरा गोळा झाल्याने ग्रामस्थ त्रस्त झाले होते. त्यामुळे विद्यमान ग्रामपंचायत बॉडीने तातडीने मीटिंगमध्ये नवीन ट्रॅक्टर खरेदीचा निर्णय घेत आज संत गाडगे महाराज जयंतीचे औचित्य साधून 15व्या वित्त आयोगातून सुमारे 6 लाख खर्चून कचरा व्यवस्थापनाकरता न्यू हॉलंड कंपनीचा 35 HP tractor खरेदी केल्याने ग्रामस्थांना दिलासा मिळाला आहे. या नव्याने खरेदी केलेल्या वाहनाचे माननीय सरपंच सुरेखा माळवे व महिला सदस्य यांनी पूजन केले, तर गावातील ज्येष्ठ नागरिक तसेच आदर्श व्यक्ती असलेल्या सोमन आबा, मंडलाधिकारी सुधाकर दळवी, डॉक्टर चंद्रहार कदम व अन्य मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले.
ते सगळं नेणार आहे. पेढे वाट सगळ्यांना. वाट सगळी. एक मिनिट, एक मिनिट. नुसतं बसा, काय करू नका. नाही त्याला.
आज श्री संत गाडगे महाराज यांची जयंती. या जयंतीचं औचित्य साधून ग्रामपंचायत पुसेसावळी यांच्या वतीनं स्वच्छतेचं खूप मोठं अभियान पुसेसावळी शहरामध्ये चालू आहे आणि त्या अभियानाचा एक भाग म्हणून आपण आज पुसेसावळीच्या नगरीचे सर्वेसर्वा सुरेश बाबू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सरपंच सुरेखा मळवे पाटील, उपसरपंच श्री संजय त्र्यंबके, माजी उपसरपंच डॉक्टर राजू कदम, माजी सरपंच दत्तात्रय रुटरुके आणि सर्व ग्रामपंचायत माता भगिनी, आमचे ग्रामपंचायत सदस्य संग्राम पाटील या सर्वांनी तात्काळ मिटिंग घेऊन एक नियोजन केलं की स्वच्छतेसाठी फार मोठं काम करणं गरजेचं आहे. आणि आपला ट्रॅक्टर गेले 20 वर्ष जुना झाला होता आणि तो 5-7 दिवस बंद होता. तात्काळ काल मिटिंग घेऊन नवीन ट्रॅक्टरची खरेदी केली. 35 HP tractor Bharat Motors या कंपनीकडून आपण काल खरेदी केला आणि आज त्याचं संत गाडगे महाराज जयंतीच्या औचित्य साधून त्याचा लोकार्पण सोहळा साजरा केलेला आहे. स्वच्छतेच्या बाबतीत पुसेसावळी शहर हे एक पाऊल पुढे असेल एवढी ग्वाही देतो आणि पुढच्या एक होणाऱ्या कामासाठी पुसेसावळी नगरीला असंच सहकार्य करावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.